मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. माझ्या सर्व माता भगिनींना, मैत्रिणींना, सगळ्यांना आणि आपल्या आयुष्यातील खरं तर प्रत्येक एक त्या स्त्रीला या विशेष दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर स्त्री म्हणजे त्याग, प्रेम, कणखरपणा आणि प्रेरणा. ती एक आई आहे जी संपूर्ण आयुष्यभर आपल्या मुलांसाठी झटते. ती एक बहीण आहे जी कायम आपल्या भावांच्या पाठीशी उभी राहते. ती एक पत्नी आहे जिला आपल्या जोडीदाराच्या सुखदुःखाची चिंता. ती एक मुलगी आहे जिला कुटुंबासाठी काहीही करण्याची जिद्द असते. खरं तर आजचा दिवस जितका महिलांसाठी खास आहे तितकाच तो संपूर्ण मानव समाजासाठी देखील मला वाटतं खास असेल. कारण पहा ना, स्त्री एक मार्गदर्शक आहे, समर्थक आहे. कारण ती कधी बहीण होते तर कधी मैत्रीण होते, कधी सहचारणी होते. मग मला तुम्ही सांगा, तिच्या ह्या प्रत्येक भूमिकेचा आपण आदर का नाही करायला हवा? करायलाच हवा. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक स्त्रीचे खरं तर आभार मानले पाहिजेत, कारण त्या नसत्या ना तर खरं तर हे जीवन अपूर्णच राहिलं असतं. म्हणतात ना, प्रत्येक पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा हातच असतो. आपल्या समाजामध्ये अशा अनेक माता भगिनी प्रिय सख्या असतील की त्यां त्या देखील अशाच प्रकारे आपल्या घराला घरपण देण्यासाठी अहोरात्र मदत करत असतात. मग ती कोणत्याही पद्धतीने असतील. आई, बहीण, पत्नी आणि सखी ह्या जरी विविध भूमिका आपल्या आयुष्यात त्या दिशा देत असतातच, पाठिंबा देत असतात. खरं तर पहा ना, पूर्वीचा काळ किती अवघड होता हो. चूल आणि मूल एवढंच स्त्री आयुष्य होतं, तेवढंच तिचं अस्तित्व देखील होतं ना. आजच्या काळात मात्र स्त्रिया आपलं कुटुंब आणि त्याच्या व्यतिरिक्त शिक्षण असेल, व्यवसाय असेल, संशोधन असेल किंवा प्रशासन याच्या व्यतिरिक्त देखील जे काही क्षेत्र आहे ह्या सर्व क्षेत्रांमध्ये आज स्त्रियांची उत्तुंग अशी भरारी आहे. म्हणजे थोडक्यात काय, घराचं घरपण जपत नाही ती, तर समाज आणि राष्ट्राच्या प्रगतीत देखील आज स्त्रियांचा खूप मोठा मोलाचा वाटा त्या बजावत आहेत. त्यामुळे खरं तर हा फक्त त्यांचा सन्मान करणं नाही, तर त्या ज्या काही योगदान देतात, ह्या सगळ्या गोष्टी त्या जे करतात त्या गोष्टींची जाणीव ठेवण्याचा मला वाटतं हा दिवस असला पाहिजे. कारण ती असेल सोबत तर जीवन आपलं सुवर्ण, ती नसेल सोबत तर जीवन आपलं अपूर्ण. तिच्यामुळेच आपल्या घराला आहे घरपण, तिच्याशिवाय आपले सोने सारे जीवन. खरं आहे ना?
घरात एकही स्त्री नसेल तर पहा ना, आपलं आयुष्य एक नरक बनून जातं. आणि तेच जर घरामध्ये स्त्री असेल तर त्या घराला स्वर्ग बनवते. आपल्या घरांना आणि आयुष्याला स्वर्ग बनवण्याचं काम थोडक्यात काय ही स्त्री जात करते. पहाटे उठते, स्वयंपाक करते, सगळं काही आटपूते, कामाला निघून जाते, संध्याकाळी कष्ट करून घरी परत येते, घरी परत पुन्हा घरच्या सर्व इतर गोष्टी कामाला लागते. संपूर्ण दिवस फक्त आणि कष्टात आणि कष्टातच. ह्या स्त्रियांचं किती कौतुक केलं तरी कमीच आहे. स्त्रिया देवानं आपल्यासाठी पाठवलेलं मला वाटतं खरं तर देवदूतच असले पाहिजेत. कारण मी जरी एक स्त्री असले तरी मला माझ्या इतर रूपांचं माझ्या माध्यमातनं आजचा दिवस आणि आजच्या दिवशी त्यांची मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे असं मला वाटतं. कारण पहा ना, आपल्या इतिहासात देखील हिरकणीसारखी एक आई होऊन गेली की जी स्वतःच्या बाळासाठी प्रेमापोटी एवढा उभा राही उतरून खाली आली, बरोबर. झाशीची राणी होऊन गेली की जिने बाळाला पाठीवरती बांधून लढली. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्या ह्या ज्या काही स्त्रिया आहेत ह्या अनेक अघात रूपी स्त्रीशक्तीचं रूप आहे असं मला वाटतं. आज इथं सर्व स्त्रिया आनंदित आहे, पण खरं ते स्वतंत्र झाले आहे का हा प्रश्न मात्र मला विचारावासा वाटतो. आज समाजामध्ये जे काही असुरक्षता आणि लैंगिक शोषण, अत्याचार, मुलींवरचं जे काही अतिप्रसंग आहेत, ह्या सगळ्या गोष्टी खूप खेदजनक आहेत असं वाटत नाही का? ह्या फुलातली एक पाकळी म्हणून मला याच्याबद्दल खूप खेद वाटतो. पहा ना, आज समाजामध्ये अनेक मुलींना जन्म देताना देखील विचार केला जातो, मुलींचा तिरस्कार केला जातो, महिलांचा अपमान केला जातो, अत्याचार केला जातो. मग मला असं वाटतं त्यांना हे कसं लक्षात येत नसावं बरं की आपण जिच्यावरती ह्या गोष्टी सगळ्या करत आहोत त्यातलीच एक अंश, त्यातलाच एक घटक आपल्या आयुष्यात सुद्धा आहे. मग तो आईच्या रूपाने असेल, बहिणीच्या रूपाने असेल, मुलीच्या रूपाने असेल, आजीच्या रूपाने असेल किंवा इतर देखील रूपांमध्ये ती आपल्या समोर असते. समाजामध्ये स्त्री पुरुष समानता ही जर असली तरी समाजात आचरणात आणायला ही गोष्ट हवी. महिलांना त्यांच्या हक्कांसाठी आधी स्वतःचीच लढावं लागेल, कारण जेणेकरून त्या जगासाठी लढताना बळकट होऊ शकतील. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी असा वाटतो की आत्मविश्वास वाढवून आत्मसन्मान मिळवला पाहिजे. महिलांनी त्यांचं महत्त्व समजून घेऊन स्वतःची काळजी आणि त्यांचा स्वतःचा सन्मान वाढवला पाहिजे. हा आत्मसन्मान विकसित करताना आंतरिक शक्तीला सकारात्मक विचारांनी सजवलं पाहिजे. त्यांचं महत्त्व त्यांना स्वतः पहिल्यांदा जाणून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. जेव्हा महिलांना सशक्त आणि सन्मान्य वाटेल तेव्हाच त्या समाजात त्यांची योग्य पद्धतीने स्वतःला प्रस्थापित करू शकतील. कारण शरीराने जरी स्त्री नाजूक जरी असली तरी वेळ प्रसंगी मात्र अगदी कणखर बनते. घड्याळाच्या काटावर सुरू जरी होत असली कसरत तिची, परंतु कधी न थकता तीच काय करत असते, सर्व काही करत असते. नात्यांचा प्रवास तिचा कधी संपत नाही, पण प्रत्येक नातं प्रामाणिकपणे निभवणारी असते ती. हसरे दिसते अंगण तिच्यात अस्तित्वाने, चार भिंतींना घरपण देणारी असते ती.
पहा ना, कधीच न सुटणार खरं तर मला असं वाटतं कोडा आहे आपली ही स्त्री. पहा, मृगामध्ये कस्तुरी असते, फुलात गंध देखील असतो, सागरात अथांगता आहे. माझ्याकडे काय आहे असं म्हणून रडत बसण्यापेक्षा अंधाराला जाळणारा एक सूर्य तुमच्यात देखील लपलेला आहे हे एका प्रत्येक त्या स्त्रीने ओळखले गेलेलं पाहिजे. त्यामुळेच मी असे म्हणेन प्रत्येक एका त्या माझ्या त्या एका रूपाला खरंच आयुष्य खूप सुंदर आहे. कुणी सोबत नसलं ना तरी एकट्यानं लढत राहायचं, एकट्यानं आपलं आयुष्य फुलवत राहायचं. कारण वादळात सगळं वाहून गेलं म्हणून रडत बसायची काय गरज आहे? वेगळं असं काहीच नाहीये, माझ्यात खास नाही असं म्हणून उदास का व्हायचं आपण? आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. सोबत कुणी नसलं तरी एकट्यानं तो फुलवत राहायचं. त्यामुळे की खरं तर आपलं आयुष्य आपणच अधिक योग्यरित्या फुलवू शकतो, त्याला घडवू शकतो आणि जेव्हा आपण ते घडवू त्यावेळेस आपण इतर गोष्टींना नक्कीच घडवणार आहोत. महिलांच्या शक्तीकरणासाठी पुढाकार घेतला गेला पाहिजे, अधिकारांसाठी आवाज उठवला गेला पाहिजे आणि एक समान व न्याय. महिलांचा आदर करणं ही एक केवळ जबाबदारी नाही तर ती आपली एक संस्कृती बनली पाहिजे. चला तर मग मुळे आजच्या सर्व महिला दिनानिमित्त सर्व महिला वर्गाला मनपूर्वक शुभेच्छा. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.